महाराष्ट्रात निवडून आलेले दहा मुस्लिम आमदार. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी फक्त दहा मुस्लिम आमदार निवडून आले आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात अकरा पॉईंट पाच टक्के म्हणजेच एक पॉईंट पाच कोटीच्या जवळपास मुस्लिम लोकसंख्या आहे. लोकसंख्येनुसार महाराष्ट्रात मुस्लिम आमदारांची संख्या तेहतीस असायला पाहिजे, पण असे होताना दिसत नाही. तर पाहूया कोण आहेत ते दहा मुस्लिम आमदार आणि त्यांची थोडक्यात माहिती. तर दहाव्या क्रमांकावर नाव आहे मुफ्ती मोहम्मद इस्माईल. एम I am पक्षाचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल हे मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या आसिफ शेख यांना एकशे बासष्ट मतांनी पराभव केला आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी मताधिक्याने निवडून आलेल्या यादीत मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांचा पहिला नंबर लागतो. नवव्या क्रमांकावर आहे सना मलिक. अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आणि माजी मंत्री नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक या अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी शरद पवार गटाचे उमेदवार फहाद अहमद यांना तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव केला आहे. आठव्या क्रमांकावर नाव आहे हारून खान. हारून खान महाराष्ट्रातील सर्वात कमी मताधिक्याने निवडून आलेल्या यादीमध्ये येतात, जे उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे वर्सोवा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि ते विजयी झाले आहेत. सातव्या क्रमांकावर नाव आहे रईस शेख. समाजवादी पक्षाचे रईस शेख हे भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत, ज्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संतोष शेट्टी यांना बावन्न हजारांनी पराभव केला आहे. सहाव्या क्रमांकावर नाव आहे अस्लम शेख. काँग्रेस पक्षाचे अस्लम शेख हे मलाड पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत, ज्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार विनोद शेलार यांना सहा हजार मतांनी पराभव केला आहे. नंबर पाच वर आहे साजिद खान. काँग्रेस पक्षाचे साजिद खान हे अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत, ज्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार अग्रवाल विजय कमलेश्वर यांचा एक हजार दोनशे त्र्याऐंशी मतांनी पराभव केला आहे. चौथ्या क्रमांकावर आहे अमीन पटेल. काँग्रेस पक्षाचे अमीन पटेल हे मुंब्रादेवी विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत, ज्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे उमेदवार शायना एन सी यांचा तीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केला आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे अब्दुल सत्तार. शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तार हे सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी उद्धव ठाकरे गटाचे सुरेश बनकर यांना दोन हजार चारशे वीस मतांनी पराभव केला आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे हसन मुश्रीफ. अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे कागल विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी शरद पवार गटाचे समरजित सिंग घाटगे यांचा अकरा हजार मतांनी पराभव केला आहे. पहिल्या क्रमांकावर आहे अबू आझमी. समाजवादी पक्षाचे मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत, ज्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी एम I एमचे उमेदवार आतिक अहमद यांचा बारा हजार सातशे त्रेपन्न मतांनी पराभव केला आहे. तर तुमच्या मते इथून पुढे महाराष्ट्राला मुस्लिम मुख्यमंत्री लागेल का? काय वाटते तुम्हाला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.